नागपुरातील त्रिमूर्तीनगर परिसरातील प्रसिद्ध संत गजानन महाराज मंदिरात देखील महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं काढण्यात आलेली भव्य पालखी यात्रा आकर्षणाचं केंद्र ठरली.
नागपुरातील त्रिमूर्तीनगर येथील संत गजानन महाराज मंदिरात प्रगट दिनानिमित्त आकर्षक सजावट करण्यात आली होती. या निमित्तानं काढण्यात येणारी भव्य पालखी यात्रा इथलं प्रमुख आकर्षणाचं केंद्र आहे. यंदाही परिसरातील नागरिकांसह शेकडो भजन मंडळ, दिंडी पथकं यात सहभागी झाले होते. तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला होता. तर दिंडी पथकांच्या सादरीकरणानं वातावरण निर्मिती झाली. त्रिमूर्तीनगर संत गजानन महाराज मंदिराच्या वतीनं पालखी यात्रेसह धार्मिक आणि सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात येतात. यावर्षी देखील भागवत, भजन स्पर्धा तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील नागरिक या उपक्रमांमध्ये मोठ्या उत्साहानं सहभाग घेतात.
गजानन मंदिराची स्थापना झाली 1999 ते 2000, आता कमीत कमी त्यांना म्हणजे 25 वर्ष होत आहेत. आणि दरवर्षी तिथे गजानन महाराजांचा प्रगट दिन उत्सव हा साजरा करण्यात येतो. त्याच्यानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. दिंडा मिरवणुकी, दिंडी पताका वगैरे सर्व काही असतात. रक्तदान शिबिर असतात, भजन मंडळ वगैरे, सुगम संगीत, म्हणजे संध्याकाळचे सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडतात. भागवत आणि यावर्षी देवी भागवत झालेलं आहे आणि त्याची समाप्ती कालच झालेली आहे.
तुमचं नाव आणि काय जबाबदारी?
माझं नाव प्रल्हाद पाचघरे, त्रिमूर्तीनगर, nagpur.